नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक 4 जानेवारी 2024 आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात अपडेट झालेले, त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील सोयाबीन बाजारभाव अपडेट कसे राहिले, कुठल्या बाजार समितीमध्ये सध्या सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहे, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण राज्यातील जिल्ह्यांमधील सोयाबीनचे बाजारभाव जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज झालेला सोयाबीन बाजारभाव, पहिली बाजार समिती आहे शहादा, जास्तीत जास्त दर 2611 रुपये, कमीत कमी दर 2500 रुपये. त्यानंतर बार्शी, आवक आहे 741 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये, सर्वसाधारण दर 4675, जास्तीचा दर 4685. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जास्तीत जास्त दर आहे 4500 रुपये, कमीत कमी दर 4350, आवक आहे 8 क्विंटलची आणि सर्वसाधारण दर 4425 रुपये. त्यानंतर माजलगाव, आवक आहे 405 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 4585 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4616 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती येत आहे राहुरी वांबोरी, आवक आहे मित्रांनो 7 क्विंटलची, या ठिकाणी कमीत कमी दर आहे 4300 रुपये, सर्वसाधारण दर 4400 आणि जास्तीत जास्त दर 4501 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती पाचोरा, आवक आहे 80 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4454 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4691 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा, आवक आहे मित्रांनो 3200 क्विंटलची, कमीत कमी दर 4490 रुपये, सर्वसाधारण दर 4590 आणि जास्तीत जास्त दर 4665 रुपये. त्यानंतर तुळजापूर, आवक आहे 160 क्विंटलची, कमीत कमी दर 4650, सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 4650 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मालेगाव, जिल्हा वाशिम, आवक आहे 240 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये, जास्तीत जास्त दर 4610 रुपये आणि सर्वसाधारण दर 4400 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती येत आहे राहता, आवक आहे 20 क्विंटलची, कमीत कमी दर 4450 रुपये, सर्वसाधारण दर 4550 आणि जास्तीचा दर 4611 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती, आवक आहे मित्रांनो 3807 क्विंटलची, कमीत कमी दर 4550 रुपये, जास्तीत जास्त दर 4645 रुपये आणि सर्वसाधारण दर 4597 रुपये. त्यानंतर अकोले सोयाबीन लोकल, आवक आहे 14 क्विंटलची, या ठिकाणी कमीत कमी दर आहे मित्रांनो 4601 रुपये, सर्वसाधारण दर 4651 रुपये आणि जास्तीचा दर 4750 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अमळनेर सोयाबीन लोकल, आवक 40 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 4650 रुपये, कमीत कमी दर 4500 रुपये. त्यानंतर हिंगोली सोयाबीन लोकल, आवक 690 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 4199 रुपये, जास्तीत जास्त दर 4650 आणि सर्वसाधारण दर 4424 रुपये. त्यानंतर बाजार समिती कोपरगाव सोयाबीन लोकल, आवक 62 क्विंटलची, कमीत कमी दर 4200, सर्वसाधारण दर 4490, आणि जास्तीत जास्त दर 4596 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समितीचं नाव येत आहे मित्रांनो अंबड वडीगोद्री सोयाबीन लोकल. आवक आहे 6 क्विंटलची. कमीत कमी दर 3750 रुपये, जास्तीत जास्त दर 4519 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4036 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा. आवक 409 क्विंटलची. कमीत कमी दर 3400, सर्वसाधारण दर 4591 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4621 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे नागपूर. सोयाबीनचा वाण पांढरा. आवक 162 क्विंटलची. कमीत कमी दर 4200, सर्वसाधारण दर 4451 रुपये आणि जास्तीत जास्त दर आहे 4535 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर मुरुड सोयाबीनचा वाण पिवळा. आवक 212 क्विंटलची. कमीत कमी दर 4600 रुपये, जास्तीत जास्त दर 4700 रुपये आणि सर्वसाधारण दर 4650 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जालना सोयाबीनचा वाण पिवळा. आवक आहे मित्रांनो 1924 क्विंटलची. कमीत कमी दर 3900 रुपये, सर्वसाधारण दर 4550 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4700 रुपये. त्यानंतर अकोला सोयाबीनचा वाण पिवळा. आवक 1822 क्विंटलची. कमीत कमी दर 4040 रुपये, जास्तीत जास्त दर 4670 रुपये आणि सर्वसाधारण दर 4600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा. आवक 273 क्विंटलची. कमीत कमी दर 4350 रुपये, सर्वसाधारण दर 4465 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4580 रुपये. त्यानंतर बाजार समितीचं नाव येत आहे मालेगाव सोयाबीनचा वाण पिवळा. आवक फक्त 10 क्विंटलची. कमीत कमी दर 3890 रुपये, जास्तीत जास्त दर 4573 रुपये आणि सर्वसाधारण दर 4540 रुपये. त्यानंतर आर्वी सोयाबीनचा वाण पिवळा. आवक आहे 320 क्विंटलची. कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4550 रुपये आणि सर्वसाधारण दर 4300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर चिखली सोयाबीनचा वाण पिवळा. 1090 क्विंटलची आवक. कमीत कमी दर 4300, सर्वसाधारण दर 4550 आणि जास्तीचा दर 4800 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात, त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील सोयाबीन बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सोयाबीनला काय बाजारभाव निघाला कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.